वट पौर्णिमा केवळ सावित्रीच्या पतीवर केलेल्या निष्ठेची कहाणी उरली नाही, तर ती एक स्त्रीच्या आत्मबळाची, तिच्या श्रद्धेची, तिच्या नेहमीच्या सन्मानाची गोष्ट बनलेली आहे. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. नरखेडमध्ये सुद्धा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हे व्रत सुहासिनी आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं म्हणून करत असतात. मागच्या वर्षी नरखेड नागरिक कृती समितीच्या वतीने वटपौर्णिमेला गायत्री माता मंदिर कृषी विहार या ठिकाणी रुद्राक्ष झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. तेव्हा नरखेड शहरामध्ये दिंडीच्या स्वरूपामध्ये भजन पूजन करत मिरवणूक काढून रुद्राक्षाच्या झाडाचे ऋषी विहारापर्यंत नेण्यात आले व त्या ठिकाणी त्याची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली. त्यामुळे यावर्षी या स्थापनेला एक वर्ष पूर्ण झाले आणि आज त्या रुद्राक्षाच्या झाडाचे नरखेड नागरिक कृती समितीच्या माध्यमातून पुन्हा पूजन करून आरती करण्यात आली. हा सोहळा शनिवारी दिनांक दहा जून सायंकाळी पाच वाजता पार पडला. या प्रसंगी नरखेड नागरिक कृती समितीचे अध्यक्ष सन्माननीय विनोदजी क्षीरसागर, स्वामी विवेकानंद केंद्र अध्यक्ष दीपकजी ढोमणे, संजय भाऊ वाळके, सुनील भाऊ लीलाधर भाऊ कळंबे, दिवाकर भाऊ भंदिरगे तसेच युगल भाऊ क्षीरसागर, वीरेंद्र खंडेलवाल, त्याचप्रमाणे गायत्री माता मंदिरचे महाराज अरुण भाऊ पोकळे, महिला मुक्ती अध्यक्षा संगीताताई ठवळे, सौ शीतल उपासे, दुर्गाबाई डेरकर तसेच आदी गावातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. रुद्राक्षाच्या झाडाची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. त्यावेळचे हे दृश्य.
ते भूमंडळ नव्हते देव भाऊ देवांगना केली रचना तुमान जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तू जय देवा. चालविला सृष्टीचा व्यापार टाकीले माया जाळन मायेत फसविले सकळ ऐसा तू सूत्र धारण जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवान जय तू जय देवा. ओ गंगाधर दिवसारे भक्तजनाला तारी नई स्नान करती आओ नरनारी मुखी नाम उच्चारी न जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा न जय तू जय देवा. उत्तम बेलाची बेलपत्रे चढून माथ्यावरी न शुभा चरणावर ठेवून बाप्पा उमापती न जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा न जय तू जय देवा. पुत्र पूजितो गणपती वाळू मंगल मूर्ती न गातो आरती चरणावरती महादेवा तुझी न जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा न जय तू जय देवा. बारा ज्योतिर्लिंगा महादेवा तुझे तीर्थस्थान न हरवर्षी येती हो भक्तजना तुझ्या दर्शना कारण जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. हो हाती घेऊन या आरती वाळू उमापती न तुम्हा पावेल हो निश्चिंते होईल उत्तम गतीन जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा जय तू जय देवा. आरती गाईली चंदूना महादेव चरणी लीना नमुके हरिहर बोलूना करती लोटांगणा न जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा न जय तू जय देवा सदाशिवा आरती महादेवा न जय तू जय देवा. कपूर कपूर सदा वसंतं पूजान वंदे भवं भवानी सतन्नमा कृपालमाला कृपालकाये कपालमाला सुशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. गाणी लोटांगण वंदे मामने तुम्हेव माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधु सखा तुम्हेव तुम्हेव विद्या द्रोणं तुम्हेव तुम्हेव सर्वं मम देव देव. हरे राम हरे राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण समर्पयामि.